केरळमधील वायनाडमध्ये मोठे भूस्खलन झाल्याने तब्बल तीनशे पन्नासहून अधिक जणांचा मृत्यू झाला आहे. केरळच्या या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. लष्कर आणि राष्ट्रीय सेवा दलांकडून अविरत बचावाचे काम सुरू आहे. अजूनही कित्येक जण ढिगाऱ्याखाली अडकून बसले असण्याची शंका व्यक्त होत आहे. तब्बल तीनशे पन्नासहून अधिक जणांचा बळी घेणारी ही घटना कधी आणि कशी घडली? वायनाडमधील भूस्खलनाचे नेमके कारण काय? चला जाणून घेऊया वायनाड भूस्खलनाची संपूर्ण कहाणी या व्हिडिओच्या माध्यमातून. नैसर्गिक आपत्ती ही किती महाकाय असते याचा प्रत्यय विविध माध्यमातून येत असतो. कधी सुनामी, कधी भूकंप, चक्रीवादळ, अतिवृष्टी, दुष्काळ तर कधी भूस्खलन. केरळच्या वायनाडमधील या भूस्खलनाने अख्खा डोंगरच कोसळून तब्बल चार गावे त्याखाली गाडली गेली आहे. या घटनेमुळे आतापर्यंत तीनशे पन्नासहून अधिक जणांचा बळी गेल्याचे समोर येत आहे. शोधकार्य सुरू असून मृतांचा आकडा वाढण्याची चिन्हे आहेत. भूस्खलन किंवा दरड कोसळण्याच्या आपत्तीला तोंड देण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये दार्जिलिंग एक हजार मृत्यू, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये उत्तराखंड तीनशे मृत्यू, दोन हजार तेरा मध्ये उत्तराखंडमधील केदारनाथ पाच हजार सातशे मृत्यू, दोन हजार चौदा मध्ये पुणे जिल्ह्यातील माळीण एकशे एकावन्न मृत्यू, दोन हजार वीस मध्ये केरळचे पेट्टीमुडी पासष्ट मृत्यू, दोन हजार तेवीस मध्ये रायगड जिल्ह्यातील इर्शाळवाडी सव्वीस मृत्यू या घटनांचा समावेश आहे. सोळा जुलै रोजी कर्नाटकच्या शिरूरमध्येही दरड कोसळण्याच्या दुर्घटनेत आठ जणांचा बळी गेला आहे. त्यातच आता केरळच्या वायनाडमधून भूस्खलन होऊन निसर्गाच्या कुशीतील चार गावे अचानक गडप झाल्याची ही दुर्घटना. नेमकी ही दुर्घटना कधी झाली समजून घेऊ. वायनाड जिल्ह्यात सोमवार आणि मंगळवारच्या चोवीस तासात म्हणजेच एकोणतीस आणि तीस जुलैच्या दरम्यान एकशे चाळीस मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला, जो अपेक्षेपेक्षा पाच पट जास्त होता. याच कालावधीत जिल्ह्यातील अनेक भागात तीनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला. वायनाड उत्तरी केरळाचा भाग असून डोंगराळ परिसरात मोडतो. येथे मोठे जंगल आहे. तीव्र उताराचे डोंगर आणि टेकड्या आहेत. इतक्या प्रचंड प्रमाणात पाऊस झाल्यानंतर तीस जुलै रोजी मध्यरात्री एक ते तीन वाजण्याच्या दरम्यान जमीन अचानक खचली आणि डोंगरावरून माती वाहत येऊन डोंगराशेजारील गावांमधील घरे जमिनीत गाडली गेली. मुंडाक्काई, चुरालमाला, अट्टामाला आणि नुलपुझा या चार गावांना याचा सर्वाधिक फटका बसला. या गावातील शेकडो जणांचा अचानक जमिनीत गाडले गेल्याने झोपेतच बळी गेला. मुंडाक्काई गावात तर पाचशे घरे होती, त्यातील केवळ चौतीस ते पन्नास घरे कशीबशी तगली आहेत. चुरालमाला येथील धबधब्यासाठी खास ओळखला जातो. येथील सुच्चीपारा, वेलोलीपारा हे धबधबे आहेत. सीता तलाव आदी सौंदर्यस्थळे पाहण्यासाठी पर्यटक दरवर्षी गर्दी करत असतात. केरळ पर्यटकांनी नेहमी भरलेले असते. या भूस्खलनात देखील अनेक पर्यटकांना देखील आपले प्राण गमवावे लागले आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार आतापर्यंत तब्बल तीनशे चव्वेचाळीस जणांचा मृत्यू झाला असून शेकडो जण जखमी झाले आहेत. एकट्या वायनाडमधील एक्क्याण्णव मदत शिबिरांमध्ये नऊ हजार तीनशे अठ्ठावीस लोकांना स्थलांतरित करण्यात आले आहे. तसेच या दुर्घटनेत सापडलेल्या लोकांना वाचवण्यासाठी सुमारे एक हजार तीनशे चौऱ्याहत्तर बचाव कर्मचारी अविरत काम करत आहेत.
वायनाडमधून भूस्खलनाचे नेमके कारण काय? वायनाड हे केरळमधील एकमेव पठारी क्षेत्र. पश्चिम घाटात सातशे ते दोन हजार शंभर मीटर उंचीवर हे पठार आहे. वायनाडची एक्कावन्न टक्के जमीन डोंगर उताराची आहे. अरबी समुद्रातून मान्सून आधी पश्चिम घाटावर आदळतो, त्यामुळे या भागात खूप जास्त पाऊस पडतो. काबिनी नदीची उपनदी मनंथवाडी हे ठोंडारमुडी शिखरावरून उगम पावते. ठोंडारमुडीला पूर आल्याने यावेळी मोठे नुकसान झाले. हवामान तज्ज्ञांच्या मते अरबी समुद्राच्या तापमान वाढीमुळे झालेल्या अतिवृष्टीमुळे वायनाड भूस्खलन झाले. सक्रिय मान्सून ऑफशोअर ट्रफ गेल्या दोन आठवड्यापासून संपूर्ण कोकण प्रदेशावर परिणाम करत आहे, ज्यामुळे अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर एक खोल मेसोस्केल ढग प्रणाली तयार होऊन वायनाड, कालिकत, मलप्पुरम आणि कन्नूरमध्ये अतिवृष्टी झाली. केरळची नाजूक परिसंस्था, अतिवृष्टी आणि वाढती लोकसंख्या, हवामान बदल आणि पर्यावरणाकडे दुर्लक्ष केल्यामुळे वायनाडमध्ये विनाशकारी भूस्खलन झाले, असे अभ्यासात आढळून आले आहे. पण अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत असल्या तरी आपण त्यातून काहीच धडा घेत नाही. केवळ आपत्ती घडल्यानंतर तेथे शोध आणि बचाव कार्य राबवले जाते. लाखोंची आर्थिक मदत जाहीर होते. बेघर झालेल्यांना शासकीय योजना किंवा निधीतून घर बांधून दिले जाते. या पलीकडे फार फार तर सरकारकडून तज्ज्ञांची समिती नेमली जाते, त्याचा अहवाल येतो. औपचारिकता म्हणून हे सारे केले जाते. विकासाचा बुरखा पांघरलेला मानवावरती अशा प्रकारच्या आपत्ती येणारच आहेत याची समज घेऊन विकाराच्या नावाखाली निसर्गाचा ऱ्हास थांबवून तात्काळ उपाययोजना करणे गरजेचे आहे. वायनाड भूस्खलनाच्या या संपूर्ण दुर्घटनेवर तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.